नमो बुद्धाय. आज आपण एका अत्यंत पवित्र, गंभीर आणि अर्थपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत, कठीण चिवर दान. बौद्ध परंपरेमध्ये दानाला खूप महत्त्व आहे, पण त्यातही कठीण चिवर दान हे विशेष पुण्यप्रद मानले जाते. साध्या दानापेक्षा याला अधिक महत्त्व का दिलं गेलं आहे, कोणते नियम आहेत, यामागचा आध्यात्मिक अर्थ काय, हे सर्व आपण सखोलपणे पाहूया. दान म्हणजे काय? दान हा केवळ वस्तू देण्याची कृती नाही, तो मनाच्या शुद्धतेचा आणि करुणेचा मार्ग आहे. बौद्ध धर्मात दानामुळे लोभ कमी होतो, अहंकार नष्ट होतो आणि इतरांशी एकात्मतेची भावना निर्माण होते. दान किती प्रकारचे असतात? दान तीन प्रकारचे असतात. पहिला प्रकार आहे अमिष दान, दुसरा अभयदान आणि तिसरा आहे धम्मदान. अमिष दान म्हणजे काय? ह्यामध्ये अन्न, वस्त्र, औषधे यांचं दान केलं जाते, त्याला आपण आमिष दान असे म्हणतो. अभयदान म्हणजे काय? भीतीमुक्तीचा मार्ग म्हणजे अभयदान असते. धम्मदान म्हणजे काय? ज्ञान आणि प्रबोधन करणे म्हणजेच धम्मदान होय. भगवान बुद्धांनी सांगितलेलं आहे, सब्बदानंग धम्मदानंग जिनाती. सर्व दानांमध्ये धम्मदान हा सर्वश्रेष्ठ आहे. यातील वस्त्रदानाला विशेष महत्त्व आहे. आता आपण बघितलं आमिष दान, त्यामध्ये बघितलं वस्त्रदान. तर वस्त्रदानाला अधिक महत्त्व आहे, कारण ते शरीराच्या गरजेसाठी आणि साधनेच्या जीवनासाठी अत्यंत आवश्यक असते. कठीण चिवरदान म्हणजे काय? विशिष्ट काळात नियमानुसार भिक्खूंना दिले जाणारे वस्त्र दान. कठीण शब्दाचा अर्थ आहे कठोर नियमांनी पाळले जाणारे, तपश्चर्येने स्वीकारले जाणारे. वर्षावास संपल्यावर हा दान सोहळा मोठ्या श्रद्धेने साजरा केला जातो. दान हे केवळ वस्त्र देणे नाही, ते संयम, शिस्त, साधना आणि सहकार्य याचे प्रतीक सुद्धा आहे. भिक्खूंच्या जीवनात साधेपणा असतो. त्यांना आवश्यक असलेले वस्त्रही विशेष नियमानुसारच द्यावे लागते. प्राचीन काळापासून ही परंपरा चालत आलेली आहे. वर्षावास हा 3 महिन्यांच्या साधनेसाठीचा काळ असतो. आषाढ पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेपर्यंतचा हा काळ असतो. पावसाळ्यात विहार सोडून न जाण्याचा हा नियम असतो. वर्षावास संपल्यावर श्रद्धाळू लोक भिक्खूंना वस्त्रदान करतात, जे पुढील वर्षभरासाठी त्यांचे जीवन साधे आणि निर्व्याज राहण्यासाठी आधार बनते. बौद्ध ग्रंथांमध्ये कठीण चिवरदानाचे महत्त्व अनेक ठिकाणी आलेले आहे. दानामुळे संघ टिकतो, धर्म टिकतो आणि लोकांमध्ये परस्पर सहाय्य निर्माण होते. कठीण चिवरदान करताना त्याचे नियम सुद्धा असतात. तर ते नियम कोणते? दान करताना कोणते नियम पाळायला पाहिजे? पहिला आहे, वस्त्र नवे असावे किंवा नीट स्वच्छ असावे. दुसरा आहे, दान हे शुद्ध हेतूने करावे, प्रसिद्धीसाठी किंवा अहंकारासाठी नाही. तिसरा आहे, दान करताना नम्रता आणि आदर असावा. चौथा आहे, दान करताना अपेक्षा ठेवू नये, कुठल्याही प्रकारची अपेक्षा ठेवायची नाही. पाचवा आहे, दानाचे फळ मिळते, पण ते बाह्य लोभापुरते नाही, तर अंतःशांती, करुणा आणि समत्व म्हणजे समता निर्माण करणारे आहे. वस्त्र तयार करण्यापासून ते दान करण्यापर्यंत प्रत्येक टप्प्यावर शिस्त आवश्यक आहे. भिक्खू ते स्वीकारून त्याचा उपयोग संयमाने करतात. कठीण चीवरदानाचे आध्यात्मिक फायदे कोणते? लोभ कमी होतो, कारण वस्त्र हे आसक्तीचे प्रतीक असते. दया आणि करुणा वाढते. दुसऱ्यांच्या गरजा समजून घेण्याची क्षमता निर्माण होते. आपलं मन शुद्ध होते. अहंकार, गर्व आणि दिखावा कमी होतो. धर्म टिकतो. भिक्खूंना साधनेसाठी आवश्यक साधन मिळते. पुण्यसंचय होतो, जे पुढे जन्मानुजन्मी आपल्याला उपयोगी पडते. दान केलं की लगेच आपल्याला काहीतरी मिळतं, हे अंधश्रद्धेवर आधारित आहे. खरा लाभ हा अंतर्गत बदलांमध्ये असतो. दान मोठ्या प्रमाणातच असावे असे नाही, भावना मोठी असावी, वस्तू नाही. दान म्हणजे फक्त गरिबांना मदत हे अपूर्ण आहे. साधनेसाठी आधार देणे हे देखील सेवा आहे. दान करताना स्वतःला कमी लेखू नये आणि दुसऱ्यांचा उपयोग करून घेण्याचा भाव सुद्धा ठेवू नये. आधुनिक काळातून चालत आलेली ही कठीण चीवरदानाची परंपरा आजही जिवंत आहे. अनेक लोक ऑनलाईन दान करतात, वस्त्र तयार करून पाठवतात, संघासाठी निधी जमा करतात, पण दानाचा आत्मा जपणे गरजेचे असते. शुद्ध मनाने, विनम्रतेने आणि निस्वार्थ भावनेने. दान म्हणजे मानवतेशी नाते जोडणे, धर्म टिकण्याचा मार्ग आणि स्वतःला सुधारण्याची संधी. कठीण चिवरदान ही केवळ एक धार्मिक विधी नाही, तर तो संयम, सेवा, करुणा आणि अंतर्मनाच्या शुद्धतेचा मार्ग आहे. दान करताना मी देतोय ही भावना सोडून ही सेवा आहे अशी भावना निर्माण झाली तरच खरी साधना सुरू होते. जीवनात आपण किती मिळवलं यापेक्षा किती निस्वार्थपणे दिलं यावर खरी शांती आणि आनंद अवलंबून असतो. चला आपण दानाचा खरा अर्थ समजून घेऊया आणि त्याचा आपल्या जीवनात उपयोग करूया. दान केल्याने आपण दुसऱ्याला मदत तर करतोच, पण स्वतःच्या अंतःकरणाला सुद्धा प्रकाश देतो. भगवान बुद्ध एकदा विहारामध्ये वर्षावासासाठी थांबले होते. त्या काळात त्यांच्यासोबत अनेक भिक्खू होते. त्यांचे जीवन अतिशय साधे होते. फक्त आवश्यक वस्तू, थोडेसे अन्न आणि साधे वस्त्र. त्यांनी नियम पाळून तपश्चर्या करत धर्माचा प्रचार केला. वर्षावास संपण्याची वेळ आली आणि गावातील लोकांनी ठरवलं की भिक्खूंना कठीण चिवरदान करावं. त्या गावात सुमेध नावाचा एक शेतकरी राहत होता. तो फार श्रीमंत नव्हता. त्याची पत्नी आणि त्याला 2 मुले होती. तरीही त्याच्या मनात एकच भावना होती, भगवान बुद्ध आणि त्यांच्या संघाची सेवा करावी. सुमेधने अनेक दिवस बचत केली. स्वतःच्या घरासाठी नवे कपडे घेण्याऐवजी त्याने उत्तम कापड घेतलं, त्याला स्वतः शिवून तयार केलं आणि मनापूर्वक स्वच्छ धुवून विहारात आणलं. दान करताना त्याचा चेहरा तेजस्वी होता. त्याने नम्रतेने वस्त्र समर्पित केले. बुद्धांनी त्याच्या डोळ्यात पाहिलं आणि हास्यस्मित करून म्हणाले, सुमेध, दान हे वस्तूने मोठे नसते, तर मनाने मोठे असते. तू दान करताना आपल्या घराचा विचार न करता धर्माची सेवा केलीस. यामुळे तुझं मन अधिक निर्मळ होईल आणि तुझ्या जीवनाला शांती लाभेल. सुमेध भावूक झाला. त्याने विचारलं, भगवान, माझ्याकडे फार नाही, तरीही हे दान तुम्ही स्वीकाराल का? बुद्धांनी उत्तर दिलं, दानाची किंमत वस्त्राने नाही, तर त्यामागच्या करुणा, संयम आणि विश्वासाने ठरते. जिथे मन शुद्ध असते तिथे दान सर्वोत्तम असते. त्या दिवशी सुमेधचा चेहरा तेजस्वी झाला. त्याने पाहिलं की त्याच्या दानामुळे फक्त भिक्खूंना वस्त्र मिळालं नाही, तर त्याला स्वतःला शांतता, संतोष आणि धर्माची एक नवी नाळ मिळाली. या कथेद्वारे आपल्याला काय शिकायला मिळतं? कठीण चिवरदान हे नियम आणि संयमावर आधारलेलं असतं, तरी त्याच्या आत्मा करुणा आणि सेवा आहे. दान करताना श्रीमंती आवश्यक नाही, मन शुद्ध असणे महत्वाचं आहे. दान करणारा आणि दान स्वीकारणारा दोघेही अंतर्मनाने एकत्र येतात. दानामुळे अहंकार नाहीसा होतो आणि आत्मिक समाधान मिळते. तर अशा प्रकारे आपण बघितलं कठीण चिवर दान आणि कठीण चिवरदान कशा प्रकारे करायला पाहिजे. सुमेध नावाचा जो व्यक्ती होता त्यांनी भगवान बुद्धांना कशा प्रकारे चिवरदान दिलं, कठीण चिवरदान दिलं, ते सुद्धा आपण बघितलं. साधू साधू साधू. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नमो बुद्धाय.